यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
आर्णी शहराच्या मुख्य मार्गावर वाहनांची चौकशी, पोलीस अधिकारी व कर्मचारी तैनात. जिल्ह्यातील विविध रस्त्यांवर नाकाबंदी. नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं पोलीस विभागाच्या व निवडणूक विभागाकडून नेमलेल्या यंत्रणेकडून शहराच्या मुख्य नाक्यावर चेकपोस्ट नाकेबंदी उभारण्यात आल्या. निवडणुकीच्या अनुषंगानं आदर्श आचारसंहिता लागू असल्यानं आर्णी शहर सह जिल्ह्यातील विविध शहराच्या हद्दीवर नाकाबंदी करण्यात आली आहे. तसेच चेकपोस्टही उभारण्यात आले. पोलिसांकडून व नेमून दिलेल्या कर्मचारी यांच्याकडून रितसर व्हिडिओग्राफी व फोटोग्राफी करून चौकशी केली जाते. यवतमाळ आर्णी दिग्रस माहूर मार्गावरील रोडवर नाका सुरू करण्यात आलाय. तर सदर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदीसाठी पोलिसांच्या व कर्मचाऱ्यांना तैनात केले आहे. यवतमाळ मार्गे अथवा आंध्र प्रदेश मार्गे दारू, अवैध पैसे येणार नाहीत यासाठीच ही नाकाबंदी केली आहे. वाहनांची रात्रंदिवस तपासणी करण्यात येत आहे. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रमुख मार्गावर नाकाबंदी करण्यात आली आहे. दारू विक्रेत्यांवर नजर असून जप्तीची मोहीम राबवणार आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चोख बंदोबस्त देखील शासकीय यंत्रणेकडून करण्यात आला आहे. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.